आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्ह्याचे सहा प्रशासकीय विभाग आहेत. प्रशासकीय म्हणजे शासनाने केलेले विभाग. तर आपला आता बघा, एवढ्या मोठ्या राज्याचा कारभार एकट्या मुंबईहून पाहता येईल का? पाहता येईलच ना. मुंबई आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे. तर तसंच आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी, उपराजधानी आपण तिला म्हणू नागपूर आहे. तर आता बघा, शासनाचा कारभार अजून सोपा व्हावा म्हणून त्यांनी काय केले, ह्या राज्याचे सहा प्रशासकीय विभाग तयार केले आहेत. तर बघा, आता सर्वप्रथम हा इकडे बघा, ह्या इकडच्या विभागाला इकडे पूर्ण हा अरबी समुद्र आहे. हा झाला कोकण विभाग.
कोकण विभाग.
कोकण विभागाचं मुख्यालय मुंबईला आहे. कोकणामध्ये कोणकोणते जिल्हे येतात? तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे. त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग.
ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग.
त्यानंतर आता बघा, हा जो हिरवा भाग आहे याला म्हणायचं पश्चिम महाराष्ट्र.
अरे
आता मग मला सांगा बरं, याच्या पश्चिमेला तर हे, तर खरं तर ह्याला आपण म्हणलं पाहिजे पश्चिम विभाग आहे की नाही?
का
मग कसं माहिती का, ह्याला एक वेगळंच नाव दिलं. कसं माहिती का, हा इकडचा कोकण आहे आणि इकडे समुद्र किनारा आहे, म्हणजे कोकण किनारपट्टी इथं आहे ना, त्याच्यामुळे याला नाव दिले कोकण आणि याला नाव दिले पश्चिम विभाग.
इकडे सगळीकडे पाणी आहे.
तर पश्चिम विभागाचं मुख्यालय आहे पुणे.
पुणे,
तर पश्चिम विभागामध्ये पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा.
सातारा, सांगली, कोल्हापूर,
हा विभाग पुणे विभाग या नावाने ओळखला जातो. त्यानंतर हा जो वरचा आहे या विभागाचं नाव आहे नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव आणि अहमदनगर हे पाच जिल्हे येतात.
अहमदनगर,
त्यानंतर आपण राहतो त्या विभागामध्ये मराठवाड्यामध्ये येतात आठ जिल्हे. या आठ जिल्ह्याचा मुख्य बघा छत्रपती संभाजीनगर, याचं आता नवीन नाव झालेलं आहे, जुनं नाव आहे औरंगाबाद यामध्ये, आणि यालाच म्हणतात मराठवाडा, आहे की नाही? तर या मराठवाड्यामध्ये आपण पाहू आता औरंगाबाद जिल्हा, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि
हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव,
उस्मानाबाद.
उस्मानाबाद, नवीन नाव
धाराशिव.
नाव झालं धाराशिव.
धाराशिव. ठीक, हे आठ जिल्हे आहेत.
त्यानंतरचा आपण पाहणार आहोत पुढचा विभाग, तो म्हणजे अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये पाच जिल्हे येतात, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि अमरावती.
अमराव अकोला, अमरावती.
आणि आता आपला शेवटचा विभाग आहे तो म्हणजे नागपूर विभाग.
पूर्वी विभाग.
नागपूर विभाग आणि अमरावती विभाग या दोन विभागांना मिळून आपल्याला एक नवीन नाव तुम्हाला माहित पाहिजे, विदर्भ. काय म्हणतात त्यांना?
विदर्भ,
विदर्भ. हा आहे मराठवाडा, याचं नाव आहे खानदेश. हा पुणे विभाग आणि हे कोकण विभाग.
कोकण विभाग,
तर आता या नागपूर विभाग आणि अमरावती विभाग मिळून विदर्भ होतो. तर आता नागपूर विभागामध्ये नागपूर जिल्हा, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया
चंद्रपूर, भंडारा,
गोंदिया,
आणि गडचिरोली.
गडचिरोली,
गडचिरोली.
आता बघा आपल्या या सर्व जिल्ह्यामध्ये गडचिरोलीमध्ये बघा जास्त जंगल आहे. आणि भंडारा जिल्ह्याला खास ओळख म्हणून माहिती आहे का, तलावाचा जिल्हा म्हणतात त्याला. काय म्हणतात?
तलाव,
तलावाचा जिल्हा. नागपूरला काय काय सांगा तुम्हाला? नागपूरची काय प्रसिद्ध आहे? संत्री. त्यानंतर नागपूर ही आपली उपराजधानी आहे. त्याच्यानंतर दीक्षाभूमी नागपूरला आहे. वर्धा, चंद्रपूर या ठिकाणी बघा औष्णिक विद्युत केंद्र आहे, म्हणजे कोळसा जाळून या ठिकाणी वीज तयार केली जाते. त्याच्यानंतर वर्ध्यामध्ये बघा बाबा आमटे यांचा एक छान आश्रम आहे.
पुतळा.
आता अमरावती विभागामध्ये बघा बघा इथं या साईडला दोन, इथं बघा आपल्या ह्या महाराष्ट्राच्या नाही का उत्तरेला वरचा भाग पूर्ण उत्तर आहे. उत्तर साईडला बघा सातपुडा नावाचा पर्वत आहे. कोणता?
सातपुडा.
सातपुडा. तर त्या सातपुड्याच्या या भागात अमरावती जिल्ह्यामध्ये दोन बघा वाघाचे प्रकल्प आहेत, त्याला म्हणतात व्याघ्र प्रकल्प.
व्याघ्र,
व्याघ्र प्रकल्प बघा इथं आहे बघा मेळघाट, कोणता?
मेळघाट.
मेळघाट आणि चिखलदरा या दोन ठिकाणी वाघ आहेत. आता चंद्रपूरमध्ये बघा एक वाघाचं अभयारण्य आहे, त्याचं नाव आहे ताडोबा.
ताडोबा जंगल.
ताडोबा अभयारण्य झालं. यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती हा आला अमरावती भाग आहे, बरोबर. अमरावती अकोला आणि अमरावतीमध्ये जास्त कापूस पिकतो बघा तिथं. त्यानंतर आपला मराठवाडा याचं मुख्यालय आहे बघा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे.
आणि परभणी आपला जिल्हा, या परभणी जिल्ह्यापासून हिंगोली जिल्हा हा एकोणीसशे नव्याण्णवला वेगळा झाला आहे. तेव्हाच अकोल्यापासून वाशिम जिल्हा वेगळा झालेला आहे आणि त्याच वेळेस भंडाऱ्यापासून गोंदिया अलग झालेला आहे आणि धुळ्यापासून नंदुरबार जिल्हा अलग झाला आहे. आणि आत्ता नेमकाच नवीन जिल्हा झाला तो म्हणजे ठाण्यापासून पालघर जिल्हा झालेला वेगळा आलं. तर आता ह्या बघा एवढ्या मोठ्या आपल्या छत्तीस जिल्हे आहेत, तर छत्तीस जिल्ह्यामध्ये फक्त मुंबई या ठिकाणी बघा दोन जिल्हे आहेत, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, तर या दोन जिल्ह्याला जिल्हा परिषद नाही. मग आपल्या राज्यामध्ये बघा छत्तीस जिल्हे असताना चौतीसच जिल्हा परिषद येतात. किती येतात? चौतीस जिल्हा परिषद येतात. दोन कुठे आहेत तुम्हाला? मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन ठिकाणी, दोन ठिकाणी माहिती आहे का हे शहर आहे आणि म्हणून इथं ग्रामीण भाग अजिबात नाही आहे, म्हणून या दोन ठिकाणी जिल्हा परिषदा नाहीत. असे हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे सहा प्रशासकीय विभाग आहेत. ठीक आहे.